जलजीवन मिशन ही योजना भारी, शुद्ध पाणी पोहोचवी घरोघरी. आपण निभावू आपली जबाबदारी. वेळेत पाणीपट्टी भरण्याची घेऊ खबरदारी. निर्जंतुकीकरण अन देखभाल दुरुस्ती यातूनच होईल ना मग खर्चाची वजाबाकी. जल पुनर्भरण अन भूजल संवर्धनाची जो कास धरी. शाश्वत पाणी संचयातून भविष्य आपुले सुदृढ करी. शुद्ध पाण्यामुळे निरोगी आयुष्याची किमया न्यारी. केंद्र अन राज्य शासनाची ही योजना गुणकारी.
पाणी म्हणजे जीवन, पाणी हे संजीवन. आयुष्य बहरेल घराघरात, मिशन जलजीवन.
थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी. माझी योजना, माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मूलभूत सोयी सुविधाची मीटिंग आहे.
एक हॉल उपलब्ध करून द्या या 8 दिवसात कलावंतांसाठी. त्यांना सराव करण्यासाठी पैसे मोजावे लागतात. कुठे पण एक हॉल प्रॅक्टिससाठी घ्यायचा म्हटला. महाराष्ट्रात धुळे शहर एकेकाळी सांस्कृतिक चळवळीचं केंद्रबिंदू होते. चित्रपटसृष्टीला धुळे शहराने अनेक दिग्गज कलावंत दिलेले आहेत. ही सांस्कृतिक चळवळ टिकून राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे आज तरुण मंडळी, तरुण कलावंत प्रयत्नशील आहेत, परंतु त्यांना योग्य व्यासपीठ नाही आहे. आपण बघतोय, शहरात अनेक ठिकाणी महानगरपालिकेच्या जागा आहेत, हॉल आहेत. तेथे सांस्कृतिक चळवळ जे टिकवून ठेवण्यासाठी जी धडपड जे तरुण कलावंत करतायत, त्यांना मोफत हॉल उपलब्ध करून देण्याची आज आम्ही प्रमुख मागणी आयुक्तांकडे केली आहे.
सांस्कृतिक चळवळीच्यासाठी जे छत्रपती शाहू महाराज नाट्य मंदिरची उभारणी करण्यात आली होती, आज त्याची काय दयनीय अवस्था झालेली आहे आपण सर्व बघतो. खरं तर या तरुण कलावंतांना तिथे मोफत कार्यक्रम घेण्यासाठी म्हणा, सराव करण्यासाठी प्रयत्न महानगरपालिकेकडून झाले पाहिजेत, पण ते होत नाही. कुठेतरी त्यांच्यावर अन्याय होतोय. त्यांना एखाद्या पथनाट्याचा सराव करायचा असेल तर अव्वाच्या सव्वा पैसे खाजगी ठिकाणी मोजावे लागतात, तर ती वेळ त्यांच्यावर येऊ नये. जसं की गेल्या काही वर्षांपूर्वी आपण बघतोय, गरुड मैदान हे बंद अवस्थेत पडलेलं होतं. आम्ही 2 वर्ष लढा देऊन ते खेळाडूंसाठी खुले केले, तर आज धुळेकरांचे मुलं, आज जे खेळाडू तयार होत आहेत ते शेकडो नाही तर हजारोंच्या संख्येने रोज गरुड मैदानावर प्रॅक्टिस करतायत. तसेच जर सांस्कृतिक चळवळीच्या माध्यमातून तरुण कलावंतांना व्यासपीठ दिले, महानगरपालिकेने पाठबळ दिले, तर आज जी संख्या 100च्या घरात आहे ती उद्या हजाराच्या घरात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि धुळे शहराची जी ओळख आहे सांस्कृतिक चळवळीची, ती पुन्हा मिळाल्यापासून आपल्याला कोणी वंचित ठेवू शकणार नाही. म्हणून आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे मागणी केली आहे, छत्रपती नाट्य मंदिर येथे जे तरुण कलावंत आहेत त्यांना मोफत कार्यक्रमासाठी, सरावासाठी उपलब्ध करून द्यावे. तसेच एक हॉल जो वर्षभर ते तिथे केव्हाही जाऊन प्रॅक्टिस करू शकतात, अशा पद्धतीची मागणी आज आम्ही महानगरपालिकेकडे केलेली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.